नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे अड्ड्यात, तिथे आलो आहोत आणि त्या देवळामध्ये हे सेवा करणारे आपले बुवा आहेत, तर त्यांचं नाव आहे सुनील जंगम. तर ते आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहेत. श्रावणामध्ये आपण ज्या ज्या अग्नी वाहतो किंवा नंदादीपाचे दिवे वगैरे लावतो, तर त्याविषयीची सगळी माहिती ते आपल्याला देणार आहेत. तर त्यांचं आपण आधी इंट्रोडक्शन ते स्वतः देतील.
नमस्कार, मी सुनील चंद्रकांत जंगम. आम्ही पौरोहित्य करतो. आमच्याकडे स्वयंभू शंकर मंदिर आग्र्यामधलं जे आहे, तिथे आमची सेवा असते. ती सेवा देत असताना आमच्या म्हणजे परिवार, म्हणजे आमचे काका, आमचे चुलते वगैरे, आजोबा वगैरे पासून ही आमची परंपरा चालत आलेली आहे. आणि तिथं परंपरेनुसार आम्हाला इथे 6 जण आहोत. त्या 6 जणांच्या प्रत्येक वर्षाला सेवा असते. जसं यावर्षी आमची सेवा आहे, तर आम्ही इथं पूजा करत असताना श्रावण महिन्यामध्ये तिथे आपल्या इथं भरपूर खूप स्वयंभू शंकराचं मंदिर आहे आणि ह्या स्वयंभू शंकराच्या मंदिरामध्ये दरवर्षी ते श्रावण महिन्यामध्ये शंकरांना आपण अभिषेक करत असतात. खूप खूप लांब लांबून लोक येत असतात आणि ते अभिषेक करत असतात. तर श्रावण महिन्यामध्ये आपण अभिषेक करण्याचं कारण म्हणजे प्रथमतः तुम्हाला सांगतो, हे श्रावण महिना हे नाव का महिन्याला पडलेलं आहे तिथपासून तुम्हाला मी थोडंसं सांगतो. तर अशी एक आख्यायिका आहे की आपण ह्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर भागामध्ये आपण गेलो तर उत्तर प्रदेशमध्ये तिकडच्या साईडला आपण श्रावण महिना हा पौर्णिमेपासून, आषाढ पौर्णिमेपासून चालू होतो आणि तो श्रावण महिन्यातील ह्या पौर्णिमेपर्यंत असतो. आणि आपण इकडे महाराष्ट्रामध्ये अमावस्या टू अमावस्या असा आपण श्रावण महिना करतो. तर आपल्या इकडं आषाढ महिना संपल्यानंतर जी अमावस्या आहे त्या आषाढ महिन्यातली, त्या अमावस्येपासून श्रावण महिन्याच्या अमावस्यापर्यंत आपण श्रावण महिना पाळतो. तर श्रावण हे नाव का पडलं ह्याच्या मागचं तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश की ज्यावेळेस पौर्णिमा आषाढ महिन्यातली येते, त्याच्यानंतर जी प्रतिपदा येते ती प्रतिपदेला श्रवण हे नक्षत्र असतं आणि त्या श्रवण नक्षत्रामुळे ह्या महिन्याला श्रावण हे नाव पडलेलं आहे. तर हे श्रावण ह्यामुळे पडलं असले आणि आपण एक प्रश्न असा असेल की आपला की हे श्रावण महिन्यात शंकराची पूजा आपण का करतो? तर श्रावण महिन्यामध्ये शंकराची पूजा करण्याच्या मागचा हेतू असा आहे, अशी एक आख्यायिका आहे की पार्वती म्हणजे पर्वतकन्या पार्वती हिने आपल्याला शंकराची प्राप्ती व्हावी, म्हणजे शंकराशी विवाह व्हावा यासाठी तिने तपश्चर्या ही श्रावण महिन्यामध्ये करून श्रावण महिन्यामध्ये शंकरांशी म्हणजे विवाह झाला श्रावण महिन्यात तपश्चर्या केल्यामुळे. आणि शंकर हे तिला प्राप्त झाल्यानंतर सासरवाडीमध्ये म्हणजे पर्वताकडे, म्हणजे पर्वतकन्याच्या म्हणजे सासरवाडीमध्ये जे आले ते श्रावण महिन्यामध्ये पृथ्वी तलावरती आले. म्हणून शंकरांचा वास हा पृथ्वी तलावरती श्रावण महिन्यामध्ये असतो अशी एक लोकांचा समज झाला आणि दरवर्षी श्रावण महिन्यात शंकर पृथ्वीवरती येतात असं हे असल्यामुळे आपण जर त्यावेळेस भगवंतांची प्रार्थना केली किंवा भगवंतांना आवडणाऱ्या वस्तू दिल्या किंवा अर्पण केल्या किंवा आपण त्यांचं नामस्मरण केलं असता आपल्याला शंकर त्वरित प्राप्त होते असे लोकांची आख्यायिका असल्यामुळे मनामध्ये तर म्हणून शंकराला इथे अभिषेक केला जातो श्रावण महिन्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की श्रावण महिन्यामध्ये आपण देवाला इथे दिवे पण लावले जातात. ते दिवे यासाठी लावले जातात, नंदादीपाचे दिवे आहेत.
नंदादीपाचे दिवे.
तर ते नंदादीपाचे दिवे अखंड श्रावण महिना म्हणजे अमावस्या, दीपा अमावस्या ज्यावेळेस चालू होते त्या दिवशी दीपा अमावस्येला हे दीप प्रज्वलित केले जातात आणि ते दीप प्रज्वलित करून आपण पूर्ण महिनाभर म्हणजे अमावस्या टू अमावस्या अशापर्यंत दिव्यांची आपण पूजा करतो. तर इकडे आपल्या ह्या माझ्या गावामध्ये प्रत्येक पुरुषाच्या नावाने म्हणजे आपल्या घरातला कर्ता पुरुष असतो, त्या कर्त्या पुरुषाचं नाव देऊन या इथे आपल्या इथे दिवे लावले जातात. तर त्या दिवे लावताना त्या घरातल्या पुरुषाचं नाव दिलं असतं तिथे तुमचा पूर्ण अखंड श्रावण महिनाभर दिवा लावला जातो. आणि त्या दिवा लावल्यानंतर तिथे आपल्या इथे येऊन त्यांच्या घरातला एक व्यक्ती इथे येऊन अभिषेक करून त्या दिव्यामागे आपल्या लावलेल्या दिव्याचा उद्देश की आपल्या घरामध्ये सुख शांती लाभावी, तो असलेला अंधकार दूर होऊन आपल्या कुटुंबामध्ये सदैव सगळ्यांना शांतता लाभावी आणि देवाला जर आपण प्रकाशमान केलं तर आपलेही आयुष्य पण प्रकाशमान होईल असे एक आख्यायिका आहे. म्हणून आपण देवाला इथं महिनाभर दिवा लावून हे आपण देवाची एक प्रकारे आराधनाच करत असतो. जशी इथे आपल्या गावामध्ये किंवा इतर ठिकाणी देखील शंकराच्या मंदिरामध्ये ही प्रथा आहे आणि ते आपल्या इथेही चालू आहे. तर असं साधारणतः आपल्या इथे एक 150 175 दिवे इथे गावामधल्या प्रत्येक व्यक्तीचे किंवा कुटुंबातले असे इथे लावलेले आहेत. तर इथे आपल्या गावातले सोडून इतर देखील गावातले लोक येऊन ह्या मंदिरामध्ये हे असे दिवे प्रज्वलित करत असतात. कोण 5 दिवसाचे लावतं, कोण 11 दिवसाचं, तर कोण यथाशक्तीप्रमाणे आपल्या महिन्याप्रमाणे पण सगळे लावत असतात. तर ह्यामागचा उद्देश आपण सांगितलंच की घरामध्ये सुख शांती लाभावी. जसं देवाला आपण प्रकाशमान दिला तर आपल्या घरामध्ये देखील प्रकाशमान म्हणजे घरातलं वातावरण सगळं उज्ज्वल होतं आणि घरामध्ये सगळ्यांना सुख शांती लागते, यासाठी आपण दिवे प्रज्वलित करतो. आता हे आपण श्रावण महिन्यामध्ये भगवंतांची आराधना करत असताना देवाला बेल आपल्या इथे वाहिला जातो. तर बेल वाहत असताना पण इथे आपल्या ह्या शंकराच्या मंदिरामध्ये असे नियम दिलेले आहेत की तुम्ही इथे आलात शुचिर्भूत होऊन आपण इथे बेल आपण वाहायचं असतं. तर ते बेल वाहत असताना तुम्हाला इथे आम्ही तुमचे जे कपडे असतात ते काढून आपण इथे तुम्हाला लावण्यासाठी सफेद वस्त्र, तुम्हाला उपरणं ह्या गोष्टी पण इथे आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर त्या आपण हे करूनच आतमध्ये पुरुष आणि फक्त गाभाऱ्यामध्ये पुरुष लोकांनाच प्रवेश आहे. स्त्रियांसाठी आपण तिथे वरती समोर बाहेर मंदिराच्या म्हणजे गाभाऱ्यासमोरच शिवलिंग ठेवून प्राचीन शिवलिंगच आहे ते, त्याच्यावरती स्त्रिया अभिषेक करत असतात. आणि आतमध्ये स्वयंभू शिवशंकराचे शिवलिंग आहे, त्याच्यावरती आपली पुरुष मंडळी आतमध्ये म्हणजे उघड्या कपड्याने किंवा वस्त्र, काही लोक ओल्या अंगाने आतमध्ये जाऊन तिथे आतमध्ये अभिषेक करत असतात. तर हे अभिषेक करताना पहिला आपण देवाला सर्व षोडशोपचारे अशी पूजा करत असतो. देवाला अर्घ्य, पाद्य, आचमन अशा प्रकारे षोडश जे उपचार आहेत त्या उपचाराने तिथे पूजा करून आपल्याला तिथे देवांवरती 1008 देवाची शंकराचे नामस्मरण करत बेलाचं पान वाहिलं जातं. अशा प्रकारे पूजा करतो. आता ते बेल वाहत असताना देखील बेल वाहण्यामागची एक प्रथा आहे, ती तुम्हाला थोडं मी दाखवणार आहे. ती फक्त तुम्ही
चालेल, दाखवा.
हे जे बेलाचं पान आहे, हे बेलाचं पान असं झाडाला आपण जसं सरळ लागतं तसं आपण देवाला अर्पण करायचं. इथे जी ही गाठ असते ती काढायची असते. त्याच्या मागचा देखील तुम्हाला उद्देश तुम्हाला सांगतो, कारण की ही जी गाठ आहे तिथे आपल्याला शंकरांच्या पूजा करताना रावणाने जेव्हा भक्ती केली तेव्हा त्याने गाठीसहित केली होती, म्हणजे ते अर्पण केलं. म्हणजे रावणाला जी शक्ती प्राप्त झाली किंवा रावणामध्ये जे गुण होते ते आपल्यात येऊन, म्हणजे रावण तसा भक्त चांगला होता शंकरांचा, पण रावणामध्ये जी क्रूरता वगैरे होती निर्माण झाली होती, तर त्याच्यात तसं आपल्याला लागू नये म्हणजे ती या भक्तीमागे, तर तिथे आपण हे जर असं सहित अर्पण केलं तर ती रावणाची भक्ती मानली जाते.
बरोबर.
तर ते आपल्याला लागू नये, आपण मानव आहोत, तर त्या मानवाकडून आपल्याला देवाची सेवा करायची, तर ती ही गाठ काढून आपण अशा प्रकारे ते देवाला अर्पण करत असतो. तेही अर्पण करत असताना असं जर बेल वाहिलं तर ह्या मागचा उद्देश असा आहे की तुमच्या जर मनात काय देवाकडे मागायचं असेल किंवा आपली कुठली इच्छा असेल ती पूर्ण, हां हां, तसं जर वाहिलं तर आपल्या मनोकामना इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपण असं बेल व्हायला जातो.
म्हणजे सरळ सरळ आहे ते. हां.
जर आपल्याला मुक्ती पाहिजे असेल, आपल्याला ह्या परिवार संसार सुखात म्हणजे कशा फक्त देवभक्ती करून आपल्याला मोक्ष पाहिजे असेल तर त्या मोक्षासाठी आपण बेल वाहत असताना म्हणजे देवाकडनं कुठलंही मागणं न करून आपण देवाला असं बेल अर्पण करतो. तर अशा प्रकारे हे बेलही अर्पण केलं जातं ना, ह्या बेलाचं हे आहे.
पण शक्यतो बेल हे असंच होतं.
तेच तुम्हाला म्हणजे ह्या सांगण्याचा उद्देश हाच होता मला की काही लोक म्हणतात असं व्हायचं, तर त्याच्या मागचा उद्देश तुम्हाला जर काय इच्छा नसेल, देवाकडे काय मागणं नसेल मागायचं, तर तुम्ही असं व्हायचं. आणि जर तुमची काही इच्छा असेल की बाबा मला हे माझं प्राप्त व्हावं, माझी जी मनोकामना, मला घरामध्ये सुख लाभावं किंवा माझ्या कामामध्ये यश यावं, कुठल्याही माझा कोण आजारी आहे तर त्याला चांगलं व्यवस्थित आरोग्य लाभावं, यासाठी तुम्ही कुठलीही गोष्ट देवाकडे मागत असताना तुम्ही देवाला मागताना जे आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण असं बेल व्हायचं. आणि जर तुम्हाला देवाकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा नको आहे, मला फक्त मोक्ष पाहिजे किंवा मला ह्या जगात मी कशाला काय नाही, फक्त तुमची भक्ती, मला तुम्हाला काय म्हणजे तुम्ही जे दिलेलं आहे ते तुम्हाला सर्व समर्पित करून मला मोकळं व्हायचं असं असेल त्यावेळेस आपण देवाला पालथं बेल वाहतो. अशा प्रकारचे हे आहे आपल्या. तर एवढं तुम्हाला अजून का धन्यवाद.
हां, खूप छान माहिती तुम्ही दिलीत, त्याबद्दल धन्यवाद तुमचे.